हाय मित्रांनो, नमस्कार. मी Rohit Joshi आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओ मी अशी बनवतो आहे की ज्या दिवशी मी YouTube चालू केलं, आज जवळजवळ तीन तीन ते तीन वर्ष झाली YouTube चालू करून. आणि YouTube चालू केल्यानंतर काही लोकांनी मला म्हणजे गावातच व्हिडिओ चालू व्हिडिओ करायचो मी. त्याच्यानंतर व्हिडिओ चालू केल्या, गावातल्या मच्छीच्या व्हिडिओ पाठवल्या, सगळ्या काही व्हिडिओ पाठवल्या. पण असतात ना, जे जर एखादा माणूस जर पुढे जात असेल तर त्याला आपलेच लोक खाली खेचतात. माझ्या मागून येणारे सगळे पुढे गेले, म्हणजे यूट्यूबर सगळे पुढे चाललेत, मी थोडा मागं मागं चाललो आहे. कारण मी लोकांचा थोडासा विचार करतो की लोक मला काय बोलतील, लोक म्हणजे चांगलं बोलतील का वाईट बोलतील. म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या माझ्या आयुष्यात म्हणजे माझ्या बाबतीत घडल्या आहेत. अशा गोष्टी घडल्या आहेत की तुम्हाला म्हणजे इमॅजिन पण नाही करू शकत. म्हणजे व्हिडिओ करायला गेलो की लोक बोलतात काय हा व्हिडिओ बनवतोय, कशा पद्धतीने व्हिडिओ बनवतोय. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे जरी व्हिडिओ बनवला, म्हणजे गाव गावचं काहीतरी वातावरण दाखवलं तरी लोकांना असं वाटतंय की हा काहीतरी चुकीचं बनवतोय किंवा काहीतरी फालतू बनवतोय असं तसं. म्हणजे खूप सारे असा प्रसंग आहेत. तुम्हाला एक किस्सा सांगतो. म्हणजे मी एक दिवशी गावात व्हिडिओ बनवत होतो आणि कोलबी करत होत्या बायका. तर त्यांना माहिती नाही की मी व्हिडिओ बनवतोय. तर त्यांनी व्हिडिओ वगैरे झाली, त्याच्यानंतर मला बोलले काय तू व्हिडिओ बनवतोय, तुला समजतंय की नाही, हे होते, सगळ्या गोष्टी असतात. पण नंतर विचार केला, अरे काय मी चुकीचं केलं की मी काहीतरी गावातलं असं दाखवतोय की आमच्या गावामध्ये मच्छी येते. तेव्हा कोलबी येत होती, कोलंबी येत होती. तर ती कोलंबी सुपाला लावायची. म्हणजे ते काय करतो आम्ही, कोलंबी यायची, सोलायची आणि सुपाला लावायची. तर ते सुपाला लावल्यानंतर ना सुकून ते बाजारात नेऊन विकायचे, त्याला चांगला भाव येतो. मग अशा पद्धतीत ती व्हिडिओ केली. तर काही बायकांनी, काही लोकांनी मला नावं ठेवली. त्याच्यानंतर मी दोन तीन महिने स्टॉप केलं, कारण बोलो की लोकांचं म्हणजे लोकांची जर आई घेतली तर आपल्याला प्रॉब्लेम होईल पुढे, म्हणून थोडा वेळ मी स्टॉप घेतला. परत चालू केली, परत तसाच प्रॉब्लेम. आणि मग नंतरला Mumbai ला आलो. Mumbai ला येऊन पण थोडाफार व्हिडिओ केला. गावात गेल्या, गावचे काही प्रसंग टाकत होतो, पण त्याच्यामुळे काही लोकांनी पण म्हणजे काय खूप सारे प्रसंग आहेत. म्हणजे एखादा माणूस जर आपला पुढे जात असेल तर त्याला आपण पुढे न जाता त्याचे पाय कसे खाली ओढायचे तेच फक्त कळतं. गावातला असो नाहीतर कुठले इतर लोक असो, म्हणजे कुठे पण जाऊ आपण. तर अशा पद्धतीने असे म्हणजे पूर्ण लोक म्हणजे एखाद्याला पुढे जाऊन नाही देत. तर मित्रांनो, क जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ करत असाल तर आजूबाजूच्या लोकांचा विचार न करता, आजूबाजूच्या जे लोक आपल्याला काय बोलतील त्याचा विचार न करता आपण व्हिडिओ स्टार्ट करा. व्हिडिओ व्हिडिओ करत असाल तर बिंदास करा, कोणाला घाबरायची गरज नाही. ते काय आपल्याला म्हणजे आपल्याला काय खाऊ घालत नाही किंवा आपल्याला जेवू घालत नाही. आपण आपल्या कष्टाने खातो, आपल्या आईवडिलांच्या आईवडील आपल्याला देतात, म्हणून आपण कश म्हणजे त्यांच्या आपल्या जेव्हा कमवतोय, आपण जेव्हा कमव कमवायला सुरुवात करू तेव्हा आपण आईवडिलांना पण म्हणजे आईवडिलांची पण देखभाल करू. तोपर्यंत आपण जोपर्यंत आपल्या आईबापाच्या आपण आज्ञेखाली असतो तोपर्यंत आपल्याला आईबापा बघत असतात. बाकी मला कोणी प्रोस सपोर्ट करो अगर ना करो, पण माझ्या माझ्या आईने, माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट केला आणि आता माझी बायकोसुद्धा मला सपोर्ट करते व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी आता कोणालाच घाबरत नाही आणि व्हिडिओ बनवताना येते मनामध्ये भीती. तर मित्रांनो, खरोखर म्हणजे आता मी घाबरायचं सोडून दिलं, कारण जसा वेळ भेटेल आता मी जॉबला जातो, त्याच्यामुळं यूट्यूब यूट्यूब तर बंद नाही करू शकत, कारण खूप असं फॅमिली जोडलेले आहेत यूट्यूब म यूट्यूबमार्फत. खूप म्हणजे मी एक असं यूट्यूबमार्फत स्वतःची प्रसिद्धी करायचं बघतो. आहेत चुका होतात, माणूस आहे, माणसाकडूनच चुका होतात, ते सांभाळून घेता तुम्ही, मला असं सपोर्ट करता तसं सपोर्ट करा आणि आपले असेच ब्लॉग येतील तुम्हाला. असे म्हणजे काही प्रसंग सांगता येत नाही, असे म्हणजे जर सांगायला गेलं तर खूप काही आहे, पण यूट्यूब करताना खूप सारे प्रॉब्लेम आले, पण त्या प्रॉब्लेमला फेस करत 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 मी आज इथपर्यंत पोचलो. म्हणजे वन के होऊन one K one point five K झालेले आहेत आत्ता, फक्त मॉनिटाईज चॅनलला झालेले आहे. मॉनिटाईज व्हायला मला अजून खूप सारा टायमिंग, वॉच टाईम पाहिजे आणि त्यासाठी मेहनत करतो आहे. जेव्हा मेहनतीला यश येईल तेव्हा येईल, पण प्रयत्न चालूच आहेत. म्हणजे आता मी लोकांचा विचार आधी करत होतो, कारण व्हिडिओ करता करता म्हणजे लोक खूप मला नावं ठेवायला लागली. मग नंतरला आता नाही तशी भीती नाही वाटत, कारण आता घाबरून आयुष्य जगण्यापेक्षा हसत खेळत आयुष्य जगलेलं बरं. कारण आत्ताची परिस्थिती पाहता म्हणजे काय तुम्हाला सांगायचं, असं वेगळी म्हणजे आताचं परिस्थिती जरा वेगळीच आहे. पूर्वी परीक्षा पूर्वी जी परिस्थिती होती तशा परिस्थितीपेक्षा खूप वेगळी परिस्थिती आहे. तर अशा पद्धतीने आता आपण व्हिडिओ चालू करतो, ब्लॉग चालू करतो आणि तर चला मित्रांनो, मी तुम्हाला माझ्या प्रसंगाबद्दल सांगितलं काहीतरी. आणि जर तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ करत असाल तर बिनधास्तपणे करा, कोणी सपोर्ट करो ना करो, घरच्यांचा सपोर्ट असेल ना तर दुनिया काय घरच्यांसामने झुकूनच जाते. आईवडिलांचा आशीर्वाद असेल तर दुनियासमोर आपण झुकायचं नाही, दुनिया आपल्यासमोर झुकली पाहिजे. तर मित्रांनो, घाबरायचं काही कारण नाही.